नमस्कार मैत्रिणींनो, सृष्टी फॅशन डिझायनिंगमध्ये आपले अगदी मनापासून स्वागत. आज आपण आरीवर्क क्लासमध्ये चौकोनी आकाराचा गळा शिकणार आहोत. तर त्यासाठी आपण पहिले गळा बघा, आपला कापड स्किन कलरचा आहे, त्यामुळे आपण लाल कलरची पेन्सिल वापरलेली आहे आणि त्यांनी आपण चौकोनी गळा ड्रॉ करून घेतलेला आहे. आता बघा, प्रत्येक गळ्याला जे आहे ना, आपला जो गोल्डन थ्रेड असतो, आपण गोल्डन थ्रेड धागा हा वापरतो. वायर असतं त्याला, वायरचा आहे हा, कडकमधनं असतं. आणि गोल्डन थ्रेड धागा म्हणजे तुम्हाला साधी रील वाटेल आपली की टेलरची रील आहे का, तर तसं काही नाही, हा गोल्डन थ्रेड धागा आहे. तर त्यांनी आपण बघा, मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे की प्रत्येक गळ्याला चेन स्टिच करावी लागते. तर आपण हे बेसिकमध्ये शिकत आहे, त्यामुळे आपले छोटे गळे आहे, याचा काही फार मोठा आकार नाही आहे. ही बेसिक माहिती आहे. आपण ज्या वेळेस मोठा गळा करतो ना ब्लाऊजवर, तर आपल्याला गोल्डन थ्रेड धाग्याच्या 3 किंवा 4 चेन स्टिच लाईन घ्याव्या लागतात. आता आपण याला एकच आपण चेन स्टिच लाईन घेणार आहे. तर आपला गोल्डन थ्रेड धाग्याने आपण, आणि बघा कोपऱ्यावर जे आहे ना तिथे व्यवस्थित छोटी चेन स्टिच घ्यायची, म्हणजे काय होतं, गळ्याला कोपरा व्यवस्थित येतो, त्यामुळे आपण तिथे छोट्या आकाराची चेन स्टिच घ्यायची. आणि आता आपण हा पूर्ण गळा जो आहे ना गोल्डन थ्रेड धाग्याने करून घेणार आहे. तर आणि याच्यानंतर मग आपण शुगर बीट्स मण्यांचा वापर करणार आहे. तर आपला गोल्डन थ्रेड धाग्यांनी गळा झालेला आहे. आता आपण इथे एंडची नॉट मारून घेणार आहे आणि एंडची नॉट मारल्यानंतर मग मात्र आपण साधी रील वापरणार आहे आपली, जी की आपण टेलर धागा जो असतो ना आपला तो, तर त्या धाग्याचाच वापर करायचा आपण ज्यावेळेस मण्यांचं वर्क करतो ना त्यावेळेस. तर आपण पिवळ्या कलरची रील घेतलेली आहे आणि आपण शुगर बीट्स मण्यांनी जो आपला चौकोनी गळा आहे तो करून घेतलेला आहे. तर जे मण्यांचं वर्क आहे, पुंगळीचं वर्क आहे, याचे सर्व बेसिकचे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर आहेत. तुम्ही चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करत चला आणि हां, आपले जुने व्हिडिओ पण बघा, त्यामध्ये आपण पूर्ण देवीचे व्हिडिओ टाकलेले आहे, पुंगळ्यांच्या वर्कचे व्हिडिओ वगैरे सर्व काही टाकलेले आहे, बुट्ट्यांचे वर्क टाकलेलं आहे, frenchknot टाकलेली आहे, असं सर्व काही आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळून जाईल. तर तुम्ही त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका नवनवीन अपडेटसाठी. तर मग बघा, आपण आता शुगर बीट्स मण्यांनी साधा आपला जो चौकोनी गळा आहे तो करून घेणार आहे. आपला जवळजवळ गळा झालेला पण आहे बघा.
तर इथे आपण एंडची नॉट मारणार आहे आणि मग एंडची नॉट मारल्यानंतर आपण काय वापरणार आहे ते पण आपण बघणारच आहोत. तर आपण याला आहे ना पुंगळ्या वापरणार आहे, कारण कसं माहिती आहे का, पुंगळ्यांचं वर्क आपलं झालेलं आहे, पण आपण झिगझॅगमध्ये याला पुंगळ्या वापरणार आहे. तर त्यासाठी आपला आता हा चौकोनी गळा झाला की मग आपण तर बघा हे वर्क आहे ना आपलं सिम्पल शुगर बीट्स मण्यांचं वर्क आहे आणि हे वर्क झालं की मग आपण पुंगळ्यांचा वापर करणार आहे झिगझॅगमध्ये. तर त्यासाठी बघा आपण आता उद्या जो आहे ना, उद्या अजून नवीन आकाराचा गळा घेणार आहे. आपले हे सिम्पल जे की आपण बेसिक क्लासमध्ये छोटे छोटे पॅटर्नवरच शिकवतात ना ते आहे. मग त्याच्यानंतर आपण मोठ्या ब्लाऊजवर कसे माप काढायचे कसे नाही हे पण घेणारच आहोत. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पण पूर्ण बघत चला आणि मग आपल्याला अजून भरपूर काही शिकायचं आहे. पण आपण काय करतो, छोट्या छोट्या म्हणजे व्हिडिओ टाकते मी, जास्त मोठे काही व्हिडिओ नसतात आपले. पण त्यासाठी आपलं बेसिकपासनं म्हणजे कसं असतं माहिती आहे का, एकदम आपण न्यूमध्ये डिझाईन घ्यायची त्याला काही अर्थ नाही ना. आपण बेसिक जे आहे पहिले पाया मजबूत पाहिजे आपला, म्हणजे कसं आपल्याला बेसिक व्यवस्थित आलं की मग आपल्याला पुढच्या गोष्टी बघा व्यवस्थित जमतात. त्यासाठी आपण आता छोटे छोटे गळे घेतलेले आहे, हे जे की आपले 4-5 प्रकारचे गळे राहतील. ह्या गळ्यांचं वर्क झालं की आपण बाह्यांचे आकारही घेणार आहे. बाह्यांच्या आकारामध्ये पण आपले 4-5 प्रकारच्या बाह्या राहणार आहे. तर त्यामध्ये पण आपल्या डिझाईन ज्या आहेत ना वेगवेगळ्या डिझाईन घेणार आहे आपण बाह्यांच्या. पण आपण गळे जे आहेत ना आता चौकोनी गळा झाला की मटका गळा, पानगळा, व्ही गळा असे जे बेसिकचे गळे आहे हे घेणार आहे. तर आता बघा आपण पुंगळ्या घेतलेल्या आहे. पुंगळी आपण व्हाईट कलरची घेतलेली आहे, थोडीशी लांब पुंगळी आहे, कटवर्कची पुंगळी नाही आहे, थोडी मोठी आहे. तर पुंगळ्या घेतल्या की आपण हे बघा एक पुंगळी आपण टाकली की तिथे आपण टाका टाकून घेणार आहे. ती पुंगळी आपण तिरपी स्टिच करायची आहे. तिथे आपण एक टाका घेतला की तिथे आपण परत एक पुंगळी टाकली की परत आपण खाली शुगर बीट्स मण्यांकडे येणार आहे. म्हणजे आपल्या पुंगळ्या ज्या आहेत ना ह्या झिगझॅग डिझाईनमध्ये येतील बघा. म्हणजे आणि याच्यामध्ये पण तुम्ही अजून तुम्हाला थोडंसं नवीन लुक करायचं तर तुम्ही इथे प्रत्येकी झिगझॅगमध्ये एक एक मणी पण टाकू शकता कलरचा. जसं की आपण या डिझाईनमध्ये पण बघा गोल राऊंड जे घेतलेले आहेत ना त्याच्या मध्यभागी पण आपण एक मण्याची लाईन वगैरे घेऊ शकतो. पण हे बेसिक गळे आहे, मी तुम्हाला आधीच सांगितलं. ज्यावेळेस आपण प्रॉपर गळा मोठ्या ब्लाऊजवर करू त्यावेळेस आपण कसं काय वर्क करणार, कोणती डिझाईन घेणार हे पण आपण घेणारच आहे. त्याच्यानंतर आपल्याला पेंटिंगचे पण ब्लाऊज घ्यायचे आहेत, पण हे बेसिक आहे त्यामुळे आपण छोटे छोटे गळे घेतलेले आहेत. ते म्हणजे आपल्याला एक आयडिया येते बघा. आपण बेसिकमध्ये जे शिकलं ना की मग आपल्याला नवीन काही जर शिकायचं असेल तर आपल्याला एक आयडिया येते त्यासाठी. आणि नवीन ज्या क्लास करणाऱ्या असतात ना त्यांना हे बेसिक शिकणंही फार महत्त्वाचं आहे, कारण एकदम ब्रॉडमध्ये आपण मोठा गळा जर घेतला तर डिझाईन लक्षात येत नाहीत ना. आणि आरीवर्क क्लासला आपल्या ऑफलाईन पण आपण असंच शिकवलेलं आहे, छोटे छोटे गळे शिकवले, मग त्याच्यानंतर त्यांनी मोठे ब्लाऊज केले. तर त्यासाठी तुम्हाला हे पण येणं फार महत्त्वाचं आहे, कारण आपण प्रॉपर बेसिक जसं आरीवर्कमध्ये शिकवलं जातं तसंच शिकवत आहे. तर त्यामुळे ऑफलाईन पण आपलं तसंच आहे. आपण जे आता तुम्हाला मी ऑनलाईन शिकवत आहे ना, असंच मी ऑफलाईन पण क्लासमध्ये शिकवलेलं आहे. त्यांचे पण ब्लाऊज त्यांनी खूप सुंदर केलेले आहे बघा. त्यांच्या पण आता एक्झाम झालेले आहे, त्यामुळे आता आपले आरीवर्कचे क्लास बंद आहेत. आता आपण नवीन क्लास लवकरच स्टार्ट करणार आहे, कारण आता कसं आहे सुट्ट्या आहेत ना, त्यामुळे आता लेडीज पण सर्व गावाला वगैरे जातात. पण आता ज्यावेळेस शाळा सुरू होतील त्यावेळेस आपले क्लास सुरू होतील बघा आरीवर्कचे. आता बघा आपली डिझाईनला थोडंसं लुक आलेलं आहे, तुम्ही बघू शकता. फक्त इथे चौकोनवर एक लक्ष ठेवायचं की व्यवस्थित तिकडे एक आपण झिगझॅगचं हे टाकलं की चौकोनवर जे आहे ना आपल्याला व्यवस्थित फोकस करायचं आहे. इथे आपण चौकोन सोडून दिलेला आहे आणि खालची जी आडवी लाईन आहे तिथे आपण क्रॉस पुंगळी घेतलेली आहे. कारण काय होतं माहिती आहे का, आपण जर तिथे व्यवस्थित जर आकार आला नाही ना तर मग चौकोनी गळ्याचा आकारही बिघडून जाईल तिथे जर आपण डिझाईन टाकली तर. त्यामुळे आपण आता आडव्या लाईनवर झिगझॅगची लाईन घेणार आहे.
हे बघा, आमचा अंश आहे ना, मला त्या सामानातून बरोबर पुंगळ्या पुंगळ्या काढून देत आहे. आणि जी गोल्डन चेन जी आहे ना चौकोनी गळ्याची, ती त्यांनीच विणलेली आहे. त्याला पण आरीवर्कचं काम चांगलं येतं, तो करतो. आणि मी ना स्टँड रिंग पण माझ्या आईकडे आलेली आहे, तर इकडे मी व्हिडिओ करत आहे. तर मी स्टँड रिंग सामान सगळं घेऊन आलेली आहे, कारण व्हिडिओमध्ये गॅप नको, तुम्हाला पण कसं शिकण्यामध्ये गॅप पडतो मग, त्यामुळे कसं तुम्ही त्यासाठी तुम्ही पण रेग्युलर व्हिडिओ बघत चला. कारण काय होतं, गॅप जर पडला ना तर मग आपलं हाताखालून म्हणजे जातं बघा. खूप दिवसाचा जर गॅप असला तर मग आपल्याला विणकाम वगैरे हे करायला जरा किचकट जातं. त्यामुळे एक कंटिन्युटी पाहिजे कोणत्याही कामात, म्हणजे व्यवस्थित फिनिशिंग येते हाताला. हे बघा, आता इथे आपण क्रॉस पुंगळी टाकलेली आहे आणि आपलं जवळजवळ हे डिझाईन आता कंप्लीट होत आलेलं आहे. हे डिझाईन आपलं कंप्लीट झालं की आपण पुढचं डिझाईन मटका आकाराचा वगैरे गळा घेऊ, एक बॉटनेकचा पण गळा घेऊ. बघा, आपण कसं आहे माहिती आहे का, डिझाईन ज्या आहेत ना ह्या कशा वेगवेगळ्या जर असल्या तर आपल्याला कसं काय करायचं हे पण लवकर लक्षात येत नाही आणि आठवतही नाही बघा वेळेवर डिझाईन. तर बघा, आता आपली चौकोनी गळ्याची डिझाईन झालेली आहे. याला आपण एंडची नॉट मारून घेणार आहे. आता तुम्ही बघू शकता की आपले दोन्ही गळे तयार झालेले आहे आणि किती सुंदर दिसत आहे तेही बघू शकता. गळ्याला एक नवीन लुक आलेला आहे. आजची जर डिझाईन आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका नवनवीन अपडेटसाठी. धन्यवाद.